त्याला वडलं ना ते तसं तसं करते हो. नक्की कोण कोणाला घरी घेऊन चालले? अरे बापरे, टावक्या. अरे तिच्या आईला.
मार साले का खोपड़ी तोड़, खोपड़ी तोड़ साले.
Good morning, welcome to my new blog. Morning walking guys. चला, आज साडेआठ वाजलेले आहेत, लयच उशीर झाला आज. मस्तपैकी कडक ऊन पडले, थोडंसं गारट आहे, हे की नाही? अरे बाप, थार उधळते आमची लगेच. चला पटकन घाला घेऊन जाऊ आणि चटकन दूध आणायचं आहे आणि मग दुकानाला जाऊ. पळा पळा लवकर घरी पळा, तुझ्यावर आहे सगळं बघ्या. चल पटकन. कोण तर यायला लागलंय गाईस, तेव्हा ते इतका टवकरलाय की विचारू नका. कोण तर येते, दुसरं तिसरं कोण नसून मम्मी आहे, त्यामुळे फिरला गडी लगेच. झाला कसं कळते काय माहित. काळूला मम्मी यायला लागल्या किटली घेऊन, दुधाची किटली घेऊन. चला म्हणजे दूध इथनं पटकन आणता येईल. लय उशीर करायला लागले मम्मी, ये पटकन चटकन. म्हणजे काळू टवकरला इकडं तिकडं माकड दोंडे. या लवकर लवकर यावे आणि तुमच्या अमानातला सांभाळावे. एवढं मला वाटतं नसलच का,
आणू बाबा. हे असं एखादी गाडी बिडी आली.
नाही तर राहणंच आहे की.
धर.
चला दूध घेऊन चाललेलंच आहे घरी आता. ह्यांचा अजून दंगा भांडणात चालू आहे एकमेकांबरोबर. एक रशी वडतोय, दुसरं तोंडान रशी वडतंय. काय चाललंय काय समजा यांचं दोघांचं.
आप कुछ भी बोलो, ये नहीं सुनने वाला.
गाळू टकण्या नुसता टकण्या. हा एक पुढं रशी वडते, एक मागणं. आता पुढं जाते लगेच रशी वडते, ते पण तोंडानं पेडते चांगलं जोरदार. हा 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 गाळू. चला चलो चलो चलो. त्याला वडलं ना ते तसं तसं करते हो. नक्की कोण कोणाला घरी घेऊन चालले? अरे
मस्त जोक मारा रे, ये हस रे हलकट हस.
बापरे टवक्या. अरे तिच्या आईला. ठीक आहे, दूध घे दूध.
धर.
आणि हे दे आमच्याकडे आता.
जाऊ.
सोड रा, चल चल जाऊया. बर
जाऊ पळत.
स्पीड जाऊ.
जाऊ जाऊ पळत.
माकड तोंडी झाला का डबा? ओके चला जाऊ आता, आल्यावर भेटतो डायरेक्ट. आता दादा गेल्यानंतर ना दुसऱ्यांदा भडंग बनते. कांदा मिरची चिरून तर झालेला आहे,
दादा यावेळी इकडं कवाय
भडंग इथं तयारच आहे. पूर्ण झाल्यानंतर दाखवतो.
दादा यावेळी
डोळ्यात ते चाललं सगळं कांदा कापल्याला, खिडकी उघडा लागेल मला वाटतं.
येते लागला. तुला प्लेट घेऊन चमचा घेऊन खा की बरोबर. परत तुम्हाला टाइम होणार, परत खाऊ वाटणार नाही.
तुम्ही काय खाणार नाही का आता परत?
मी आता हे टाकून खाणार, मी मोकळा होतो.
बर.
पण मला
त्यांचं माहित नाही तुला.
हम्म
त्यांच्या कशाच्या नादाला लागतं.
चला सुरू झाले.
हो,
भडंग झालेला आहे कांदा कापून. आता खाऊ मस्त आणि मग तुम्हाला भेटू. गारटले आहे आज तरी जरा कमी आहे. चला खाऊ र, तोंडाला पाणी सुटले तुझ्या. हा चला
नुसतं बटाटा गवारच खाऊन उपयोग नाही.
ते दुरडे दे ना सरळ त्याच्यावर.
नाही. हा.
हा आज आहे मुळ्याची भाजी केली आहे, भात आहे, शेंगा मुळ्याची शेंगेची भाजी केलेली आहे.
मुळ्याची भाजी नाही, मुळ्याची शेंग केली.
आता का आता का नाही, नाही, पैशासाठी नाही समाधान वाटते वाटते शहाणी.
समजलं का? मुळ्याची शेंगेची भाजी. कालवण काय आहे?
बैंगन.
वांगा. चला खाऊ आणि मग भेटू. आज थंडी जास्त आहे,
आज थंडी व्हायची जास्त.
जास्त आहे. चटई घेतली हाताला, काय करायचं, चटईवर बसलेले.
कांदा तुमच्या मांडी बसेल.
चलो चला काय ब्लॉगला इथं संपतो. जर तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर जरूर लाईक करा, चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तब तले बाय गाईज.